आता आहेत ATV न्यूजचा ग्राउंड रिपोर्ट. वाटतं तुम्हाला कोण होईल नगर दक्षिणेचा खासदार?
सुजय विखे.
खासदार सुजय विखे की निलेश लंके?
सुजय विखेच होणार, ते लंक्याचं लंका दहन होणार भाडव्याचं.
नेमकं तुमच्या मनात काय दडलंय?
नगर दक्षिणेचे खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील होतात.
का? नमस्कार, मी राणी कासलीवाल. आपण पाहत आहेत ATV न्यूजचा ग्राउंड रिपोर्ट. लोकसभेचा रणसंग्राम, कोण होणार नगर दक्षिणेचा खासदार? आज आपण आलेलो आहोत बोल्हेगाव या ठिकाणी आणि जाणून घेणार आहोत येथील जनता जनार्दन काय म्हणतीये, काय आहे त्यांचा कौल. या ठिकाणी अनेक नागरिक बोलेगावकर इथे आपल्याला दिसत आहेत. आपण यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. या ठिकाणी काही फळ विक्रेते दिसत आहेत, जाणून घेणार आहोत त्यांच्या प्रतिक्रिया, काय आहे त्यांचा कौल आणि नेमकं काय दडलंय त्यांच्या मनात. काका नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. भाऊसाहेब भागवत निकाळे.
काय करता आपण?
मी रिक्षा चालवतो.
रिक्षा चालवता. काय वाटतं तुम्हाला कोण होईल नगर दक्षिणेचा खासदार?
सुजय विखे.
सुजय विखे का? सुजय विखे का?
हे आमचे रस्त्याचे कामं रखडलेले होते, त्यांनी 2 दिवसात उद्घाटन करून 3 दिवसात कामं सुरू केले.
हां, रस्त्याची कामं.
हो.
अजून काय सांगता येईल विकासाबाबत?
विकासाबाबत त्यांनी मोठं हॉस्पिटल आहे, ते रोजगार मिळाला लोकांना.
उड्डाणपूल.
उड्डाण पूलचं हे झालं, उड्डाण पूल होणार आहे.
निलेश लंकेंना ओळखता का तुम्ही?
ओळखतो ना.
काय सांगाल त्यांच्या बाबतीत?
त्यांच्या बाबतीत त्यांचंच बरं आहे, म्हणजे एवढं काय सोपं नाही आहे, तर ते पण म्हणजे चांगले उमेदवार आहे.
हां, चांगले उमेदवार आहे. हां, काय सांगाल नेमकं त्यांच्या कामांच्या बाबतीत काही सांगता येईल का तुम्हाला?
त्यांचे कामं म्हणजे आता ते प्रत्येकाच्या कार्यक्रमाला हजर राहतात, प्रश्न जाणून घेतात लोकांचे वगैरे.
सुजय विखे कार्यक्रमात हजर राहतात का? कुणाच्या प्रश्न जाणून घेतात का?
हो, घेतात ना. आता हे रस्त्याचे कामं वगैरे त्यांच्याकडे सांगितल्याप्रमाणे त्यांनी लगेच हे केलं, मंजूर.
मंजूर केले. केंद्र सरकारच्या योजनेबाबत काही सांगता येईल का तुम्हाला?
नाही, केंद्राचं काय सांगता नाही ना.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेल्या योजना, यांनी केलेल्या कामाबाबत काही सांगता येईल का?
नाही, त्यांनी केलेले कामं पण चांगले आहे, परंतु केंद्रात मोदी येतील, पण आपल्या महाराष्ट्रात तरी नाही असं मला वाटतं.
महाराष्ट्राचं आणि पण नगरमध्ये काय वाटतं तुम्हाला? नगर दक्षिणेच्या मतदारसंघाबाबत काय वाटतं तुम्हाला?
कारण सुजय विखे.
सुजय विखे. दादा तुम्हाला काय वाटतं?
मी विखेंला फक्त याच्यामुळं मतदान करणार आहे की त्यांच्याबरोबर संग्राम भाई आहेत.
हां
संग्राम भाईंचे नगर जिल्हा नगरमध्ये चांगले कामं आहेत.
हां
सर्वसामान्यांचे प्रश्न असतील, सर्व काही असतील, ते सर्वांचे जाणून घेतात, वेळोवेळी मदत करतात, काही प्रॉब्लेम आला भेटायला येतात वगैरे. आपण फक्त संग्राम भैयामुळेच विखेंना मतदान करणार आहेत.
निलेश लंकेंना ओळखता का?
ओळखतो ना, चांगले आहेत ते पण, पण त्यांचा कधी नगर जिल्ह्याबरोबर संपर्क नाही आला.
हां,
ती पारनेरमध्ये पडतात ना.
पण आता सगळेच म्हणतात की त्यांचा जनसंपर्क चांगला आहे, ते सगळ्यांच्या गाठीभेटी घेतात, सुखदुःखात हजर असतात, त्यांना कधी फोन केला तरी ते फोन घेतात, सगळ्यांमध्ये त्यांना लोकनेते बोललं जातं.
नाही नाही, बरोबर आहे, पण संग्राम भैयांमुळं आम्ही फक्त विखेंना मतदान करणार आहे. तसं विखेंचा ना आमचा संबंध येत नाही, फक्त भैयांमुळं मतदान करणार आहेत आम्ही.
केंद्र सरकारच्या योजनेसंदर्भात काही सांगता येईल का?
महागाई वगैरे वाढवली, पण ठीक आहे, मोदी सरकार चांगलं आहे.
चांगलं आहे, धन्यवाद.
हो.
दादा आहेत, आपण त्यांच्याकडनं देखील जाणून घेऊया. तर ते इथे फार वेळचे उभे आहेत आणि ते बघतायत की कोण काय बोलतंय आणि काय चाललंय, तर आपण त्यांच्याही प्रतिक्रिया जाणून घेऊयात. दादा नमस्कार, आपलं नाव, काय करता आपण?
नमस्कार मॅडम. माझा राजेंद्र जाधव. माझा ट्रॅव्हलिंगचा व्यवसाय मॅडम.
ट्रॅव्हलिंगचा व्यवसाय. काय वाटतं तुम्हाला, कोण होणार नगर दक्षिणेचा खासदार? काय कौल आहे तुमचा?
अर्थात सुजय विखे.
लगे इतका कॉन्फिडन्स कसा?
हो, Confidence confidence, no problem.
का सुजय विखेच का?
काय मॅडम, आता म्हणजे एवढं दिसतंय सगळं, मोठी मोठी कामं आहेत, विषय याचा आहे, केंद्र शासनाचा विषय, सुज्ञ जो हे आहे तो सगळा त्यांच्या पाठीमागेच आहे.
केंद्र शासनाचा. हां, सुज्ञ मतदार राजा विखेंच्या पाठीशी. निलेश लंके देखील खूप चांगलं काम करतात, त्यांना लोकनेते म्हटलं जातं.
करतात ना मॅडम, मी माझं वैयक्तिक मांडलंय. शेवटी मी मला काय त्यांचं किंवा यांचं, मी सर्वसामान्य माणूस आहे, पण मला जे वाटतं मी तुम्ही विचारलं, मी चाललो इथनं म्हणून तुम्हाला सांगितलंय, बाकी काही नाही.
केंद्र सरकारच्या योजनेसंदर्भात काय सांगाल?
काय खूप सगळ्या काही सगळ्या योजना सगळ्या पोचत आहेत, सगळे भेटतंय, काय प्रॉब्लेम नाही. आणि मेन म्हणजे काय मॅडम, मोदींसाठी मतदान करायचं आहे, बाकी काही नाही, बाकी काही नाही.
सगळ्या योजना. हां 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 हां, बरोबर बरोबर आहे, कारण ही देशाची निवडणूक आहे.
निवडणूक हो, त्यासाठी मोदींसाठी मत पोचतंय आपलं, म्हणून सुजय विखे, बाकी काही नाही. निलेश लंके पण आमचे काही म्हणजे विरोधक किंवा काही असे
नाही, आपले कोणीच विरोधक नाहीये. बरोबर,
जे तुम्ही चाललो मी इथनं सहज तुम्ही दिसले म्हणून थांबलो, जे मनात आलं ते बोललो, मला काही त्यात इंटरेस्ट नाही.
हां बरोबर बरोबर.
धन्यवाद.
ओके, धन्यवाद धन्यवाद. माझ्यासोबत आता एक ज्येष्ठ नागरिक आहेत, जाणून घेणार आहोत त्यांच्याकडनं काय आहे त्यांच्या मनात आणि काय आहे त्यांचा कौल. काका नमस्कार,
हां बरं, आभारी आहे तुमचा, तुम्ही नमस्कार केल्याबद्दल.
काय करता आपण?
काय नाही, मी रिटायर बाबा, 78 वय चालू आहे माझं.
हां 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 हां, आपलं नाव कळेल का मला?
भैरवनाथ जगन्नाथ रायकर.
बरं ठीक आहे. काय वाटतं तुम्हाला, कोण होणार नगर दक्षिणेचा खासदार, सुजय विखे की निलेश लंके?
सुजय विखेच होणार, ते लंक्याचं लंक्यात दहन होणार भाडव्याचं. काय केलं त्यांनी? आज चालला इकडे इकडे मागायला, काय केलं मला सांगा ना.
हां,
त्यांनी हंग्याचं, त्याच्या गाव हंग आहे पारनेर तालुक्याचं, तिथं विकास कर म्हणा, तिथं लोकांचे दाव्याचं तिथं त्यांनी शेड नाही बनवली, उघड्यावर दावा करावा लागतो. आणि ते सांगत आता नाही बस एवढंच बोलायचं. काय केलं नाही त्यांनी, ते केलं विखेनी केलं आणि ते विखे येणार.
बरं, केंद्र सरकारच्या योजनेबाबत काही सांगता येईल का तुम्हाला?
केंद्र सरकारच्या योजना आहेत ना, भरपूर आहे ना. बायांना, लोकांना मदत, ज्येष्ठ नागरिकांना मदत, बचत गटांना मदत शासन करतं.
हां, तुम्ही एक ज्येष्ठ नागरिक आहात, तुमच्यापर्यंत काही मदत पोहोचली का, मिळाली का, तुम्ही त्याचा लाभ घेतला का?
मला गरजच नाही, मला पेन्शन देतं सरकार, कशाला मग मदत आहे का नाही?
अच्छा अच्छा, हां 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 हां, बरं बरं, हां,
खोटं कशाला बोलायचं? बस मी जात राहता देवाला.
बरं, धन्यवाद धन्यवाद. आता आपल्याबरोबर एक इथे दादा आहे, तर जाणून घेऊ त्यांच्या मनात नेमकं काय दडलंय. दादा नमस्कार, आपलं नाव, काय करता आपण?
नमस्कार, अभिषेक भालेराव. माझा बिझनेस आहे.
अच्छा, काय वाटतं तुम्हाला, कोण होणार नगर दक्षिणेचा खासदार, नेमकं तुमच्या मनात काय दडलंय?
नगर दक्षिणेचे खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील होता ना,
का सुजय विखेच का?
त्यांचे कामाच्या याच्यात त्यामुळे ते होतील, कारण की त्यांनी उड्डाणपूल केलेत. हा जो रस्ता दिसतोय आपल्याला तो पण त्यांनीच केलेला आहे आणि प्लस भरपूर सारे कामं त्यांनी केलीत.
हां, हां,
लंकेसाहेब बोलतात की मी उपोषण केलं म्हणून तो रस्ता झाला आहे म्हणून, पण ते प्रस्ताव आणि मान्यता ही यांनीच आणलेली,
पाथर्डी, हां हां हां, सुजय विखे यांनी.
सुजय विखे यांनी. हा सगळा मुद्दा आहे.
हां,
मग त्यामुळे आणि जनसामान्य लोकांना जे काय गोष्टी आहेत, हॉस्पिटल झालं किंवा कोणत्याही गोष्टी शिक्षणाच्या बाबतीत झाल्या की कोणत्याही बाबतीत झाल्या, तसे सगळ्या गोष्टी विखे पाटील कुटुंबाने फार चांगल्या केल्यात. त्यामुळे आम्हाला तरी वाटतं, वैयक्तिक मला वाटतं, बाकीच्यांचं काय माहीत नाही, पण वैयक्तिक मला वाटतं की सुजयदादा हे निवडून आले पाहिजे आणि तेच खासदार होणार आहेत. मला फक्त एक
इतका कॉन्फिडन्स, इतका कॉन्फिडन्स का?
कॉन्फिडन्स म्हणजे काम आहेत त्यांचे. कामं नसले तर कोण कोणाबद्दल बोलत नाही. जर कामाचं जर आपल्याला दिसत नसेल तर आपण कोणाबद्दल बोलू शकत नाही. आज कामं दिसत आहेत म्हणून आपण त्यांच्याबद्दल बोलू शकतो. आज हॉस्पिटल झालं, शिक्षण झालं, रोजगार झाला, हा दादा देत आहेत. असं बाकी कोणी दिले मला ते दाखवा.
nileshlanke म्हणतात की ते लोकनेते आहेत, असं लोक त्यांना म्हणतात की ते लोकनेते आहेत आणि त्यांनी कोरोना काळात देखील खूप चांगलं काम केलं आहे. काय सांगाल?
मग करोना काळात त्यांनी जे केलं ते दादांनी केलं नाही का? हा मला तुम्हाला प्रश्न आहे.
नेमकं काय सांगता येईल तुम्हाला?
नाही, दादांनी केलं नाही का?
केलं ना, केलं.
कोरोनाच्या काळात केलं नाही का? केलंच ना. मग त्याच्या व्यतिरिक्तही त्यांनी काय केलं मला ते दाखवून द्यावं.
नाही, कोरोना काळात प्रत्येक जण पुढे आला होता आणि प्रत्येक जण हा एक दुसऱ्यांना मदत करत होता, चांगली कामं करत होता.
100% त्यांनीही चांगले कामं केलीत, पण compare to Sujay Vikhe we can't compared with him. This is the way. कारण की त्यांना आपण त्यांच्यासोबत कम्पेअर करू शकत नाही.
बरं.
जर फक्त करोना काळ जर तुम्ही धरला तर त्याच्या व्यतिरिक्त रोजगार झालं, शिक्षण झालं आणि एक वैद्यकीय म्हणजे आपण म्हणतो काय म्हणतो त्याला, जे आपल्याला हॉस्पिटल संदर्भात आरोग्य सुविधा, त्याच्याबद्दल त्यांचं काही योगदान नाही आहे.
आरोग्य सुविधा, धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असं बोललं जातं या निवडणुकी संदर्भात.
त्याबद्दल माझा त्याच्याबद्दल विरोध आहे. धनशक्ती आणि गणशक्ती त्याबद्दल माझा पुरेपूर विरोध आहे. धनशक्ती म्हणजे असं नसतं, प्रत्येक गोष्टी धनाला हे करून तुम्ही कम्पेअर करू शकत नाही. तुम्ही प्रत्येक गोष्टीत करा ना कम्पेअर. उड्डाण पूल केला आहे, आत्ता प्रस्ताव आलेला आहे ह्या आपल्या नागापूरच्या याचा, तो आलाच आहे ना 100%. तो पण आता भविष्यात पूर्ण होणार. ते कोणी आणलं? कोणी आणलं?
सुजय विखे
आणलंच ना. मग हाच एवढाच विषय आहे, बाकी काय नाही.
केंद्र सरकारच्या धोरणांसंदर्भात काही सांगता येईल का? मोदी सरकारच्या योजना, मोदी सरकारने केलेल्या कामांसंदर्भात काय सांगता येईल?
भरपूर काय गोष्टी आणल्यात त्यांनी की PM किसान योजना आणली, परत आपलं आरोग्य कार्ड आणलं आहे, ते तुम्हाला आयुष्यमान कार्ड ते फ्रीमध्ये भेटतंय तुम्हाला, 5 लाख रुपये भेटतंय तुम्हाला त्याच्यामध्ये.
आयुष्यमान कार्ड.
मग ह्या कोणी अजून याच्या व्यतिरिक्त 5 वर्षात 10 वर्षात कोणी आणल्यात?
भाजप सरकारच्या बाबतीत तुम्ही समाधानी आहात का?
100% आहोत, 100% आहात, त्याबद्दल वाद नाही.
धन्यवाद. धन्यवाद. आहेत आणि ते सगळेजण इच्छुक आहेत बोलण्यासाठी आणि खरंच अशा मतदारांचं खरंच स्वागत केलं पाहिजे की ते अनेक जण इच्छुक आहेत बोलण्यासाठी. आत्ता माझ्याबरोबर एक काका आहेत, जाणून घेऊ आपण त्यांच्याकडनं की नेमकं त्यांच्या मनात काय दडलंय. काका नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
भारत पाटील.
काय करता आपण?
मी रिक्षा चालवतो.
अच्छा, रिक्षा चालवता. काय वाटतं तुम्हाला, कोण होईल नगर दक्षिणेचा खासदार?
100% सुजय विखे.
सुजय विखे का? सुजय विखेच का?
आमची 15 वर्षाची प्रतीक्षा रस्त्याची सुजय विखेच्या माध्यमातूनच सुटली.
हां हां.
आमचा रस्ता इतका खराब होता का आम्हाला पायी येत चालणंसुद्धा अवघड होतं. तर सुजय विखेच्या रूपाने आम्हाला तो रस्ता भेटला. आम्ही एकदाच म्हटल्यानंतर त्यांनी लगेच रस्त्याची पाहणी करून आम्हाला मंजुरी दिली. त्यामुळे आमचा भाग तर त्यांच्यावर खुश आहे.
निलेश लंकेंना ओळखता का?
निलेश लंकेला फक्त असं पेपरच्या माध्यमातून.
अच्छा, हां. पण ते म्हणतायत की मी निवडून आल्यानंतर अनेक समस्या सोडवणारे, शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, विकासाचा प्रश्न असेल, अनेक विकासांचा प्रश्न असेल, काय वाटतं?
आमचा सुजय विखेवरती विश्वास आहे.
अच्छा,
सुजय विखे बोलतात तसं करतात, त्याच्यामुळं आमचा त्यांच्यावरती विश्वास आहे.
हां. केंद्र सरकारच्या योजनेसंदर्भात काही सांगता येईल का?
केंद्राची योजना ते शेतकऱ्यांना ते हे देतात ना,
पीक विमा,
पीक विमा, अजून ते मानधन देतात
हां,
अजून रस्ते, ते मोफत घर, ही स्कीम, घरकुल योजना ते आम्हाला पटतं.
घरकुल योजना, घरकुल योजना. हां.
ती
तुम्ही एक रिक्षा चालवता, एक व्यावसायिक आहात, काय वाटतं तुम्हाला, महागाई वाढली आहे, काय सांगाल?
महागाई म्हणावं अशी नाही, मग मिडियम मध्यम प्रमाणात आहे महागाई, एवढी म्हणावं अशी एवढी काय वाढलेली नाही महागाई, मिडियम आहे मग महागाई.
केंद्र सरकारच्या योजनेसंदर्भात काय सांगता येईल?
केंद्राची योजना हे आपल्या बायपास, हायवे हे रस्ते पाहून आम्हाला समाधान वाटतं. बाकीच्या आता जे आहे ग्रामीण भागात त्या काय आपल्याला पर्टिक्युलर माहीत नाही, पण हे रस्त्याच्या बाबतीत आम्ही खुश आहे त्यांच्यावर, केंद्रावरती.
धन्यवाद. इथे फार मोठ्या प्रमाणात गर्दी झाली आणि इथे काही आहे पुरुष मंडळी, आपण जाणून घेऊयात. दादा नमस्कार, काय करता आपण?
नमस्कार. कंपनीत आहे SPG.
आपल्या SPच्या कंपनीत. आपलं नाव
Gokul Goswami.
काय वाटतं तुम्हाला, कोण होईल नगर दक्षिणेचा खासदार?
राधाकृष्ण विखे.
राधाकृष्ण विखे की सुजय विखे?
सुजय विखे.
सुजय विखे. काय इतका कॉन्फिडन्स?
त्यांचे कामं चांगले आहेत. नगरमध्ये उड्डाणपुलाचे कामं आहेत, महामार्गाचे कामं आहे, बायपासचे कामं आहेत, चांगल्यापैकी कामं केलेले आहे. आत्तापर्यंत खासदारकीतून काय कामं असतात हे पहिल्या वेळेस आम्हाला नगरकरांना या 5 वर्षात जाणवलं. इथून मागचे खासदार अजून आम्हाला कामं कोणतेच जाणवले नाहीत, म्हणून आम्हाला दादांबद्दल वाटतं बा यावेळेस परत दादाच असावेत.
पण तुम्ही जे आत्ता म्हटले की खासदारांचे कामं काय असतात हे आम्हाला आत्ता कळालं, पण याआधी दिलीप गांधी खासदार होते, तर मग काय सांगाल, त्यांनी पण तर अनेक कामं केली असं म्हणतात की?
पण आम्हाला अजून दिसले नव्हते, त्या प्रमाणात केले असतील त्यांनी, पण ते आम्हाला असे दिसले नाही. पण आता हे सगळ्यांना समोर दिसतात. आम्हाला जाण्या येण्याचा जो प्रॉब्लेम होता कंपनीत जाताना वगैरे, फ्लायओव्हर झाला, बायपास झाला, त्या माध्यमातून आम्हाला सोय झाली, आमचा वेळ वाचला गेला, रोजचा अर्धा तास वाचतोय.
nileshlanke यांना ओळखता?
हो.
काय सांगाल त्यांच्या कामांच्या संदर्भात?
त्यांचं काम त्यांच्या तालुक्यात ठीक आहे, चांगलं असेल, पण आता हे नगर जिल्ह्याचं एक काम आहे, मोठं व्याप आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला मोदी सरकार पाहिजे, मोदी आपल्याला पंतप्रधान पाहिजे, त्यांच्यासाठी विखे पाहिजेत.
तुम्ही आता पंतप्रधानांचा विषय काढला, काय सांगाल पंतप्रधान मोदी यांनी केलेल्या कामांसंदर्भात, योजनांसंदर्भात, त्यांनी केलेल्या विकासांसंदर्भात?
जागतिक पातळीवर फार मोठ्या प्रमाणात विकास केलेला आहे आणि हे किरकोळ आपले कांदे, बटाटे हे जे विषय आहेत हे फार गौण आहे. देशाच्या दृष्टीने मोठमोठे विषय आहे आणि ते मोठमोठे विषय चांगल्या पहिले ते पद्धतीने त्यांनी हाताळलेले आहेत, म्हणून ते आम्हाला मोदीच पाहिजेत.
तुम्ही आता कांदे बटाट्याचा विषय काढलाय, तर शेतकरी म्हणतात की कांद्याला भाव नाही, दुधाला भाव नाही, त्यामुळे शेतकरी वर्ग कुठेतरी नाराज दिसतोय, काय वाटतं तुम्हाला?
नाही, नाराज आत्ताच नाही, गेल्या ज्यापासून निवडणुका मी पाहतोय त्यावेळेस हे विषय येतात, कांद्याचे, टोमॅटोचे, टोमॅटो फेक होती, पण प्रत्येक निवडणुकीला होतं ते. पण हा विषय काय प्रत्येक वेळेस नसतो, ते त्या प्रमाणात आवक, त्या प्रमाणात जावक, त्या प्रमाणात ते भाव असतात आणि ते विषय फार महत्त्वाचे नसतात लोकसभेसाठी. हे खालच्या पातळीवर ठीक आहे, पण लोकसभेसाठी हे विषय महत्त्वाचे नाहीत.
धन्यवाद. आता तुम्हाला काय वाटतं, कोण होईल नगर दक्षिणेचा खासदार?
सुजय विखे पाटील.
sujayvikhepatil का? सुजय विखेच का?
खासदार म्हणून मला पहिल्यांदा सांगा की खासदार म्हणून एखाद्या खासदाराची जबाबदारी काय असते? खासदाराची जबाबदारी आहे की आपल्या मतदारसंघाचं रिप्रेझेंटेशन हे दिल्लीमध्ये करणं आणि दिल्ली सरकारचे असतील जास्तीत जास्त योजना हे आपल्या मतदारसंघामध्ये राबवणं. तर गेल्या 5 वर्षामध्ये ज्यावेळेस खासदार सुजय विखे पाटील हे आपल्या दक्षिणेचं नेतृत्व करत होते त्यावेळेस ते ज्या काही योजना सरकारच्या होत्या त्या त्यांनी तंतोतंत आपल्या मतदारसंघामध्ये राबवल्या. आणि त्या पद्धतीने <clears throat> जर तुम्ही विकास कामं जर बोलले तर हजारो कोटींचा निधी हा महामार्गांसाठी त्यांनी आणला. गेल्या कित्येक 15 ते 20 वर्षापासून जे नगरकरांचं स्वप्न होतं उड्डाण पुलाचं, ते त्यांनी सत्यामध्ये उतरवायचं काम केलं. जे दिलीप गांधींनी स्वप्न पाहिले, तुम्ही बोलले ना दिलीप गांधींनी कामं केली नाही का, दिलीप गांधींचं स्वप्न होतं की आपलं उड्डाण पूल असावं, ते खरं सत्यात उतरायचं काम जर कोणी ॲक्टिव्हिटीमधून दाखवलं दिलं असेल तर ते सुजय विखे पाटील यांनी दाखवून दिलं. असं एक फ्लायओव्हर नाही, तुम्ही मोजा बायपासच्या कडेने किती फ्लायओव्हर झाले शहराच्या कडेने. मग हे काम जे आहे हे विकासात्मक काम आणि हे दिसणारं काम आहे लोकांना, न दिसणारं काम नाही. हे दिसतंय लोकांना की काम झालंय. अशा पद्धतीने शहराचा विकास म्हणजे आजपर्यंत म्हणजे 25 वर्षामध्ये आपण बघितलं असेल, ह्या 5 वर्षाला हा हायवे झाला, त्या 5 वर्षाला तो हायवे झाला, पण एका 5 वर्षाच्या टर्ममध्ये जर एका वेळेस एवढे महामार्ग आणि बायपास, उड्डाणपूल एकाच 5 वर्षात जर जो व्यक्ती करत असेल तर त्याला पुन्हा एकदा संधी का नको द्यायला? आणि खासदाराचं काम कसं आहे, खासदाराचं काम हे वरच्या पातळीचं आहे, त्याच्या खाली एक फळी असती, नगरसेवक असतील, सरपंच असतील, अजून काही झेडपी सदस्य असतील, त्यांनी त्यांच्याकडे कामं घेऊन गेले पाहिजे. त्यांच्या त्यांच्या प्रत्येक भागातील कामं हे त्या लोकांनी त्यांना सांगितले पाहिजे, मांडले पाहिजे आणि त्या पद्धतीने ते त्यांना ते जे काही पूरक गोष्टी आहेत त्या गोष्टींसाठी समजा निधी असेल, बाकी काही तरतुदी असतील, काही योजना असतील, ते राबवण्याचं काम मग खाली ह्या लोकांचं आहे. तर असं काही नाही आहे की समजा खासदारांनी सर्वसामान्यांना भेटलेच पाहिजे किंवा काय, त्यांचं काम लोकांच्या धावेमोती करणं नाही आहे ॲक्च्युली, हे लोकांनाच कळत नाही. खासदाराचं काम हे वरच्या पातळीवरून राज्य शासन असेल, केंद्र शासन असेल, यांच्याकडनं जास्तीत जास्त निधी, जास्तीत जास्त योजना ह्या आपल्या मतदारसंघामध्ये आणणे आणि त्या तंतोतंत राबवून हे खासदाराचं काम आहे. आणि जर खासदार जर असे जर ग्राउंड लेवलला फिरत बसले, कोणाच्या गळ्यात हात घालत, कोणाच्या धाबेमोती करत, कोणाचे लग्न करत, वाढदिवसाचे कार्यक्रम करत, तर मग हे कामं कोणी करायचे? दिल्लीला कोणी जायचं आणि दिल्लीवरून भरघोस असा निधी कोणी आणायचा?
तुम्ही जो आता टोला मारलाय निलेश लंकेंना, तर काय सांगाल निलेश लंकेंच्या कामांसंदर्भात की ते म्हणतात की त्यांनी म्हणजे अनेक जनता असं म्हणतात की कोविड काळामध्ये त्यांनी अनेक रुग्णांचे, अनेक नागरिकांचे प्राण वाचवले वगैरे वगैरे, असं तर
केले असतील ना, वाचवले असतील, तर प्रत्येकानेच केलं ना. आता प्रत्येक म्हणजे खालच्या पातळीच्या कार्यकर्त्यापासनं तर वरच्या लेवलच्या नेत्यापर्यंत सर्वांनीच कोविड काळामध्ये कामं केलेली आहेत, असं काही नाही ना. मग निलेश लंकेंनी पण कामं केलीच ना, सुजय विखेंनी सुद्धा कामं केली ना. त्यांचं हॉस्पिटल फक्त कोविड काळात नाही, त्यांचं कित्येक वर्षांपासून इथं हॉस्पिटल चालू आहे. माफक दरामध्ये गोरगरिबांना तिथं औषधोपचार भेटतो. मग काम तर करावंच लागतं ना. तुम्ही जर राजकारणात, समाजकारणात आहेत तर तुम्हाला काम करणं भागच आहे, लोकांची सेवा करणं भागच आहे आणि त्यासाठीच समाजकारण, राजकारण आहे.
धन्यवाद. इथे एक ज्येष्ठ नागरिक उभे आहेत आणि आपण जाणून घेऊ की त्यांचा काय आहे अनुभव आणि नेमकं त्यांच्या मनात काय दडलंय. काका नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
बाबासाहेबराव भजनी निकम.
बरं, काय वाटतं तुम्हाला, कोण होईल नगर दक्षिणेचा खासदार, सुजय विखे की निलेश लंके?
सुजय विखे.
सुजय विखे. सुजय विखे.
नेहरूंनी पहिला कारण काढला, तिथं नेहरू जाऊन भेटला तर विठ्ठलराव विखे. लोणी कारखाना त्यांनी पहिला काढलेला आहे. भेटा काढला, नोटा दाखवल्या, लगेच मंजूर. वडिलापासून श्रीमंती. त्यामुळे त्यांचं काय ते घरानं कुठला ही सब पालकमंत्री नगर जिल्ह्याचा, गाव कोणतं लोणी, असं आहे त्यांचं काम, चांगलं आहे त्यांचं.
निलेश लंकेंना ओळखता का तुम्ही?
ओळखतो.
काय सांगाल?
आता काय सांगते आता ते इकडं होता, पाण्याचा होता काही, नगरचा होता काही, दोन्ही होता काही दिवस.
पण ते आता आपल्या नगर दक्षिणेत एक उमेदवार म्हणून उभे आहेत खासदारकीसाठी, काय सांगाल?
काय सांगणार ते आता याच्याकडे गेले, ते शरद पवारकडे गेले, ती त्यांनी तुतारी घेतली, आता तुतारी तुतारी घेतलेली त्यांनी आता. नाही ते पहिलं त्यांचं दुसरं चिन्ह होतं, घड्याळ होतं.
घड्याळ, घड्याळ होतं. ते आधी शिवसेनेत होते, नंतर ते राष्ट्रवादीत गेले, नंतर ते परत इकडे आले, शरद पवारांकडे आले.
हां हां आले ना तिथे. आता दोन पाड्या, पुतण्या घड्याळे आणि शरद पवारची तुतारी.
शरद पवार यांच्या कामांसंदर्भात काही सांगता येईल का तुम्हाला?
बरंच काम त्यांनी केलेलं आहे ना.
काय एखादं?
आता एवढं सुधारणा केली, केलं म्हणजे
कोणी? शरद पवार यांनी?
नाही नाही,
सुजय विखे.
हां, सुजय विखे. त्यामुळे येतील ते, येतील ते हां, बाकीचं त्यांचं काम चांगलं आहे.
सुजय विखे.
विठ्ठल विखेन पहिलं कारखाना काढला, त्याला निरो भेटा गेला, भेटाच काढला, लगेच मंजूर केला त्यांनी. नेहरूला भेटा गेला, पहिला कारखाना सुरू झाला सहकार, नंतर बाकी झाले. <laughs> असं काम आहे त्यांचं.
सुजय विखे आता उमेदवार आहे, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
त्यांचं काम बरं आहे ना मग. आता राधाकृष्ण आपला बिकाडा मंत्री आहे ना, मग नगर जिल्ह्याचा मग पालकमंत्री आहे तो, म्हणजे काम करणारच नाही ते.
असं म्हटलं जात आहे की जनशक्ती विरुद्ध धनशक्तीची ही निवडणूक आहे, ही लढाई आहे, काय सांगताल?
निवडणूक आहे आता, हे लोकमत आहे ना, जे मत तिकडे लोक जाणार ना, त्याच्यामुळे काय लोकमतावर राहिले ना, आणि त्यांचं काम बी चांगलं आहे पहिल्यापासून, त्याच्यामुळे येणार ते 100%.
धन्यवाद काका. आज आपण बोलेगावकरांचा कौल जाणून घेतला. पुन्हा भेटू पुढच्या ग्राउंड रिपोर्टमध्ये. तोपर्यंत पाहत राहा ATV news 24 तास. कॅमेरामन आयनुल शेखसह मी राणिका स्लिवाल, ahmednagar.